वैशाख महिना हा भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी, त्यांची सेवा आराधना करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे अक्षय तृतीयेला फक्त माता लक्ष्मीचीच पूजा न करता माता लक्ष्मीसोबतच भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सुद्धा पूजा आपल्याला करायची आहे. 2025मध्ये पहा, 30 एप्रिल बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीया 29 एप्रिल मंगळवारी सायंकाळी 5:32 सुरू होणार आहे आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:13 संपणार आहे. उदय तिथीनुसार आपण 30 एप्रिलला अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. अक्षय तृतीयेला पृथ्वी, आकाश, आग, वायू, तेज या पंचमहाभूतांविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याला खूप जास्त महत्त्व दिलेले आहे असेही म्हणतात. भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ याच दिवशी केला आणि त्याचं लेखनिक म्हणून गणपतीने काम करायला सुरुवात केली. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला परशुराम जयंती साजरी केली जाते. या दिवशी परशुरामजींचा जन्म झाला असं मानलं जातं. याच दिवशी उत्तराखंडमधील अलकनंदा नदीच्या तीरावर असलेल्या बद्रीनारायण या तीर्थक्षेत्राचे दरवाजेही उघडतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आणि शुचिर्भूत व्हावं. शक्य असेल तर त्या दिवशी तीर्थस्नान करावं किंवा गंगा स्नान करावं, पण प्रत्येकालाच हे शक्य नाही होत. त्यामुळे घरातील प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्यांनी आंघोळ केली तरीही चालणार आहे. कारण या दिवशी आपण जे स्नान, दान, सेवा, जप करतो ते अक्षय राहतं आणि त्याचं पुण्य अक्षय आपल्यासोबतच राहत असतं, त्याचा कधीही क्षय होत नाही. म्हणून या दिवशी गंगा स्नान करणं नाही झालं तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही स्नान करा. गंगाजल तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची सुद्धा पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. पितरांसाठी दानधर्म करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आवर्जून दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये एखाद्या गुरुजींना किंवा गरजू कुटुंबाला किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा मंदिरामध्ये तुम्ही पितरांच्या नावाने पाण्याने भरलेला एक माठ दान करू शकता. यामुळे कुटुंबावर पितरांची कृपा होते. आता पहा, अक्षय तृतीया म्हणजे वर्षभरात जे 3.5 मुहूर्त येतात त्या मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असे मानले जाते. याच दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला होता असंही म्हटलं जातं. भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांची जयंतीसुद्धा याच दिवशी असते. भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा आणखीन एक अवतार नरनारायण यांनी देखील अक्षय तृतीयेलाच अवतार धारण केला होता. या दिवशी उपवास केला जातो, दानधर्म केले जातात आणि त्यातूनच मिळालेले पुण्य हे अक्षय असते. या दिवशी अनेक लोक सोन्याची देखील खरेदी करत असतात, कारण या दिवशी सोनं खरेदी करणं हे खूप शुभ मानलं जातं. कारण हे सोनं अक्षय टिकतं अशीही मान्यता आहे आणि त्या सोन्यामध्ये वाढ होतच जाते. सोनं खरेदी करणाऱ्याला अनेक लाभ होतात अशी प्राचीन मान्यता आहे.
प्रत्येकाला सोनं खरेदी करणं जमत नाही. सोन्याच्या किमती आता गगनाला भिडलेल्या आहेत, खूप वाढलेल्या आहेत. अशावेळी आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर त्या दिवशी तुम्ही सोन्याऐवजी पण सोन्याएवढीच मौल्यवान, इतकाच लाभ मिळवून देणारी वस्तू तुम्ही खरेदी करू शकताय. तर कोणती आहे ती वस्तू, चलात पाहूयात. या दिवशी आपण सोन्याऐवजी माता लक्ष्मीची पादुका यांची खरेदी करू शकता. माता लक्ष्मीच्या पादुका आपल्याला वेगवेगळ्या धातूंमध्ये उपलब्ध आहेत, जसं की तांबं, चांदी, पितळ या धातूंमध्ये तुम्ही या पादुका खरेदी करू शकताय. एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन आपण या पादुकांची खरेदी करावी. खरेदी करून झाल्यानंतर आपण या पादुकांची स्थापना देवघरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी करावी. अक्षय तृतीयेचा हा संपूर्ण दिवस शुभ मुहूर्त असल्याने त्यासाठी वेगळा शुभ मुहूर्त पाहण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. पण ज्या दिवशी तुम्ही यांची स्थापना करणार आहात त्या दिवसापासून तुम्ही यांची विधिवत पूजा करणे आवश्यक आहे. नुसत्याच पादुका घेतल्या आणि देवघरात ठेवून दिल्या असं केव्हाही करू नका आणि ही चूक तर बिलकुलही करू नका, कारण या पादुकांसोबत माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये येणार आहे आणि तुमचे घर धनधान्याने, ऐश्वर्याने भरून जाणार आहे. त्या संदर्भातील काही नियम आहेत, हेही जाणून घेऊयात. अनेकांना अनेक प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो, मात्र लक्ष्मीच्या पादुका खरेदी करणं सगळ्यात शुभदायक आणि लाभदायक मानलं जातं. अक्षय तृतीयेला विष्णुपूजा, जप, होम, हवन, दानधर्म इत्यादी आपण कृत्य केल्यास अधिकच आध्यात्मिक लाभ तुम्हाला मिळणार आहे असंही मानलं जातं. श्री विष्णूंसहित वैभवलक्ष्मीच्या प्रतिमेचे भक्तिभावाने पूजन करणे, होम हवन आणि जपजाप्य करण्यात काळ व्यतीत करावा. या दिवशी तुम्ही शक्य असेल तर आवर्जून खरंच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याचा प्रयत्न करा. तीर्थक्षेत्री गेल्यावरती तिथूनच लक्ष्मीच्या पादुका घेऊन येण्याचा प्रयत्न करा. आणि काहींचं म्हणणं असेल, ताई आम्हाला या दिवशी जाणं शक्य नाही होणार, तर तुम्ही कमीत कमी ते पादुका आणण्यासाठी 2-3 दिवस अगोदर जरी जाऊन आलात तरीही चालेल. तसंही शक्य नसेल तर तुम्ही सोनाराच्या दुकानातून जरी चांदीच्या पादुका बनवून घ्या, छोट्याशा बनवल्या तरीही चालतील, किंवा तुम्हाला व्यतिरिक्त कोणत्याही धातूच्या पादुका बनवून घ्यायच्या असतील तरीही तुम्ही बनवून घ्या. पण तीर्थक्षेत्री जाऊन तुम्ही साध्या जरी पादुका घेऊन आलात तरी त्याचं पुण्य हे वेगळंच राहणार आहे. फक्त त्याची स्थापना आपल्याला आहे ना या दिवशी आवर्जून करायची आहे. या दिवशी तुम्ही आहे ना अपिंड श्राद्धसुद्धा करू शकताय. या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणांना उदक कुंभाचे दान तुम्ही करू शकताय. या दिवशी तुम्ही सतपात्री दानही करू शकताय. तर बऱ्याचशा गोष्टींचं दान आपण या दिवशी करू शकतोय, पूजा, होम, हवन करू शकतोय. आणि या दिवशी केलेल्या सेवा आहेत ना अक्षय राहतात. अक्षय आपल्याला त्याचा साथ आपल्याला आपल्या पाठीमागे त्याचं पुण्य आपल्या पाठीमागे राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला होता होईल तेवढ्या या दिवशी सेवा करा आणि शक्य असेल तर लक्ष्मीच्या पादुका घेऊन या. सोनंच घ्यावं असं काही नाही बरं का. आणि तरीही काही ताईंनी ठरवलं असेल या दिवशी आम्ही सोनं घेऊन येणार आहोत, तर आवर्जून घेऊन या, खूप छान. पण आणल्याच्या नंतरनं त्या दिवशी त्याची पूजा करा देवघरामध्ये आणि नंतरनंच ते तुम्ही परिधान करा. चलात मग, झालेली सेवा तुमच्या नक्कीच लक्षात आलेली असणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलात मग, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.